तर वाजलेले आहेत तीन वाजून सदोतीस मिनटं, पहाट आहे आणि तारीख आहे सहा जून दोन हजार पंचवीस. तर हॅलो गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. तर फ्रेंड्स, मी साडेतीन वाजता उठली होती नक्की, पण ना माझी तब्येत थोडीशी खराब होती, त्यामुळे साहेबांनी सांगितलं की आज डब्बा वगैरे नको देऊ आणि साडेचारला डायरेक्ट मला उठव आणि मी जाईन कामावरती तसाच. त्यामुळं ना मग मी थोड्या वेळ पुन्हा आराम केला आणि आत्ता उठली आहे मी साडेचारला. तर साडेचारला बघा इथे बाहेरचं सुंदर असं वातावरण तुम्हाला दाखवते. आणि आता साहेबांना ना फक्त चहा बनवून द्यायचा होता, कारण की तब्येत खराब असल्यामुळे ना टिफिन वगैरे आज दिला नव्हता साहेबांना. तर इथे बघा साडेचार वाजले, चार वाजून पस्तीस मिनटं झालेली आहेत. आणि ना माझे पॅरेंट्स आले होते म्हणजे परवा दिवशी, आणि त्यामुळंच मी ना एकही ब्लॉग अपलोड केला नव्हता. गेली दोन दिवस झालं मी ब्लॉग अपलोड केला नव्हता. तर फक्त आजच शूटिंग केली आणि आजच मी हा ब्लॉग अपलोड करणार आहे. ज थोडासा वेळ होईल पण मी ना आजच हा ब्लॉग अपलोड करणार आहे, म्हणजे आजच शूटिंग केली आणि आजच करणार आहे. नाहीतर ना डेली बेसिकमध्ये ना आज शूटिंग जर केली तर उद्या तो ब्लॉग अपलोड होत असतो. पण हा ब्लॉग जो आहे तो आजच सगळं पहाटे शूट केला आणि त्यानंतर आजच म्हणजे साडेतीन चार वाजेपर्यंत अपलोड करेन मी. तर आता इथे साहेबांसाठी कोरा चहा बनवते आणि थोडंसं बिस्किट वगैरे काहीतरी देते. आणि साहेबांना ते बेडरूममध्ये चहा वगैरे दिला, आणि कारण की बाहेर सगळेजण झोपले होते त्यामुळे ना बेडरूममध्ये चहा वगैरे घेतला साहेबांनी. आणि त्यानंतर आता इथे निघालेत जॉबला.
तर आता इथे वाजलेले आहेत पाच वाजून वीस मिनटं झालेत आणि आता बाकीची कामं करायची म्हणलं तर इथे बेडरूममध्ये झोपलेला होता वैभव आणि बाहेर म्हणजे मम्मी पप्पा अनुष्का हे सगळेजण बाहेर होते. त्यामुळं ना बेडरूमची पण क्लिनिंग करता येत नव्हती आणि हॉलची पण क्लिनिंग करता येत नव्हती. त्यामुळे ना मग मी ठरवलं की अजून थोडा वेळ झोपायचं आणि त्यानंतर मग उठल्यावरती मग बाकीची सगळी कामं करायची. आणि एकदा ना उठून पुन्हा झोपलं ना मग लवकर जाग येत नाही, हे तर मला माहितीच होतं. पण दुसरे काहीच कामं म्हणजे नव्हती, त्यामुळं मी झोपून गेली. आणि मग आता इथे वाजलेले आहेत आठ, तर सगळेजण उठले होते. आणि त्यानंतर मी जेवढे काही हॉलमध्ये अंथरुणं पांघरुणं वगैरे होते ते सगळे घड्या वगैरे केल्या व्यवस्थित आणि मध्ये नेऊन बेडरूममध्ये ठेवून दिल्या. आणि त्यानंतर मग आता बाकीची जी कामं आहेत ती सुरुवात होतील. आणि ना आता आजकाल मुलांना सुट्ट्या आहेत शाळेला, पण मी तरीसुद्धा ना एकदा उठले तरी सगळी कामं करत असते, पण आज ना थोडासा आळस करूनच झोपली होती, त्यामुळं ना थोडासा उशीर झाला. त्यानंतर आता इथे मम्मीचं पप्पाची आंघोळ वगैरे झाली होती आणि माझी पण आंघोळ झाली होती. तर आम्ही तिघांनी नाश्ता वगैरे करून घेतला आणि फक्त अनुष्का आणि वैभव दोघंजणं बाकी होते आंघोळीचे.
आज इसने जीवन के लोभ और माया के जाल को तोड़ा। इसका पुनर्
तर आता इथे आमचा चहा नाश्ता वगैरे झालेला आहे आणि म्हणजे भगवान बुद्धांचा कार्यक्रम बघत बघत आम्ही चहा नाश्ता वगैरे केला. आणि त्यानंतर आता इथे लाईट गेली होती, तर लाईट गेल्यावरती ना टी व्ही बंद पडते, बाकी फॅन वगैरे चालू असतो पण टी व्ही बंद पडते. तर आता इथं सगळेजण शांत बसले होते आणि मी इथं वेटमोप करून घेते, कारण की ना सगळं म्हणजे खाऊन पिऊन झाल्याच्या नंतरच वेटमोप वगैरे केलं ना तर घर दिवसभर स्वच्छ राहतं. तर ना मी बाकीची काही कामं वगैरे केलेली ना, मी शूटिंग वगैरे केली नाही त्याचं, कारण की ना मम्मी पप्पा घरामध्ये होते आणि त्यांच्यासोबत गप्पा गोष्टी करण्यामध्ये आणि म्हणजे घराची पूजा कशा पद्धतीने करायची हे ते म्हणजे बोलण्यामध्ये ना मला वेळच भेटला नाही शूटिंग वगैरे करायचा. आणि जेवढा व्हिडिओ शूट केला आहे तेवढा मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि आता तयारी करून मम्मी पप्पा निघालेत नवी मुंबईला, कारण की म्हणजे सुट्ट्या जास्ती नव्हत्या त्यांना, एक दिवसाची सुट्टी होती, त्यामुळं तेवढंच थांबले आणि आता निघालेत ते, कारण की आता ना पूजेसाठी पण त्यांना सुट्ट्यांची गरज पडेल, त्यामुळं ना त्यांना जावंच लागेल. तर आता इथे सकाळच्या साडे दहा वाजलेले आहेत आणि मम्मी पप्पा निघाले आहेत नवी मुंबईला. तर इथे ना अनुष्काची आणि माझ्या मम्मीचं चालू होतं की हाईट किती आहे, कोणाची हाईट जास्त आहे, कोणाची हाईट कमी आहे, ते चालू होतं. आणि आता इथे बघा आमच्या बिल्डिंगच्या बाजूलाच एक नवीन बिल्डिंग तयार होते. आणि इथे ना जाता जाता मम्मी ग्रिल एक दिसली तिला, तर ग्रिल आवडली तिला गॅलरीची. तर तिचा विचार होता की तशीच ग्रिल आपल्याला पण फ्लॅटला बसवायची आहे, कारण की अन्वी छोटी आहे आणि त्यामुळं ना बाल्कनीमध्ये वगैरे ती चढू शकते. त्यामुळं ना मम्मीचं म्हणजे विचार चालू होता की लवकरात लवकर आपण फ्लॅटला ग्रिल बसवून घेऊया, तर ते बोलणं चालू होतं. आणि आता स्टेशनला जाण्यासाठी एक रिक्षा गेटवरतीच उभा होता, तर म्हणजे आल्या आल्या लगेच त्यांना रिक्षा पण भेटला.
येतात का गोरे, पण तुला सुट्ट्या आहेत, चल माझ्यासोबत.
काल तब्येत थोडं जागरण पण होतं ना.
आज ना तर उद्या जायचं.
तर मम्मी अनुष्काला चल बोलत होती सोबत, थोडे दिवस राहा माझ्यासोबत म्हणून चल म्हणत होती, पण अनुष्काला आता कम्प्युटर क्लास पण लावायचा आहे, त्यामुळं ना ती नको बोलली जायला. आणि शिवाय मम्मी पप्पा दोघं पण येणार आहेत म्हणजे दोन तीन दिवसाच्या नंतर, कारण त्यांच्या फ्लॅटची पूजा करायची आहे आणि त्या पूजेची तयारी करण्यासाठी ते येणारच आहेत. आणि आल्यावरती ना भरपूर दिवस राहणार आहेत, सुट्ट्या घेऊनच येणार आहेत आणि राहणार आहेत. त्यामुळं मग आम्ही मम्मीला वगैरे पाठवलं आणि त्यानंतर आता इथे मी आली आहे. तर आता इथे ना दुपारचं जेवण बनवायचं होतं, तर दुपारच्या जेवणात ना आज चपात्या वगैरे काही नव्हत्याच, कारण की डब्बा वगैरे पण दिला नव्हता साहेबांना. त्यामुळे ना आता इथे मी डाळ शिजवली होती आणि डाळ पण व्यवस्थित घरटून घेतली. स्मॅशरनेच मी डाळ घरटते, त्यामुळे ना खूप छान अशी डाळ घरटली जाते. ते र रवी आहे माझ्याकडे डाळ घरटायचं, पण ना मी त्याच्याने कधीच डाळ घरटली नाही, ते तसंच आणून तसंच ठेवलेलं आहे. हे स्मॅशरनेच एकदम व्यवस्थित अशी डाळ घरटता येते मला. तर आता इथे ना साधी सिंपल डाळ आणि भात बनवणार आहे आणि त्यानंतर काहीतरी एखादी चटणी वगैरे सोबत करेन किंवा पापड लोणचं. तर त्यानंतर ना मला वैभवने सांगितलं की मम्मी भजी बनव. तर भजी तर आम्ही सहसा ना संध्याकाळच्या टायमालाच बनवतो, जेव्हा साहेब येतात त्या टायमालाच भजी बनवतो. पण आज वैभवला वगैरे खावंसं वाटलं, त्यामुळं ना मी थोडीशी इथे भजी बनवते. तर आता इथे ना डाळीसाठी पण मिरच्या झाल्या आणि सोबतच थोडीशी भजीमध्ये पण पण टाकण्यासाठी मिरच्या जास्ती कापल्या थोड्याशा. आणि आता इथे छोटासा कांदा म्हणजे दोन मीडियम साईजचे कांदे घेतलेत आणि बारीक चिरून घेणार आहे भजीसाठीच.
आणि त्याचबरोबर इथे मी ना डाळीला फोडणी देऊन घेणार आहे. त्यासाठी मी ऑइल टाकलं, त्यानंतर राई टाकले. राई व्यवस्थित असं तडतडल्याच्या नंतर त्याच्यामध्ये जिरे टाकले आणि जिरे पण व्यवस्थित तडतडल्याच्या नंतर त्याच्यामध्ये आता थोडंसं लसूण असा ठेचून टाकला आहे. आणि लसूण थोडासा लालसर झाला ना त्या टायमाला इथे बघा हे जे कढीपत्ता आहे ना, हे माझ्या किचन गार्डनमधला कढीपत्ता आहे, स्वच्छ धुवून घेतला आणि तो कढीपत्ता पण टाकला. तर आता कढीपत्ता थोडासा टाकल्याच्या नंतर लगेच मी ह्याच्यामध्ये ना हिरव्या मिरच्या जेवढ्या काही टाकायच्या होत्या तेवढ्या टाकल्या. अर्ध्या म्हणजे भजीसाठी ठेवल्या आणि अर्ध्या डाळीसाठी टाकल्या. तर आता मिरच्या ज्या आहेत त्या व्यवस्थित फ्राय झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये ना थोडीशी हळद टाकणार आहे. तर हळद ना असं टाकलं ना तर कलर छान येतो भाजीला, आणि असं डायरेक्टली आपण डाळा डाळीमध्ये टाकलं ना तर एवढा कलर चांगला येत नाही. पण असं मिरच्या वगैरे टाकल्याच्या नंतर त्यामध्येच आपण थोडीशी हळद टाकली ना तर डाळीला चांगला कलर येतो. तर आता डाळ याच्यामध्ये टाकते. आणि त्यानंतर इथे टोपामध्ये थोडंसं पाणी गरम केलं होतं आणि गरम पाणीच डाळीमध्ये टाकायचं, त्याच्यामुळं ना म्हणजे टेस्ट पण चांगली येते डाळीला. तर कुकरमध्ये डाळ शिजवली होती तर कुकरमध्ये मी ते गरम पाणी मिक्स केलं आणि पूर्ण जेवढी डाळ चिटकलेली होती कुकरला ती सगळी असं ढवळून मी डाळीमध्ये टाकलं पाणी. तर आता इथे ना डाळ उकळी आली आहे डाळीला, तर डाळ तयार आहे. तर मी ते डाळीला झाकून ठेवलं. त्यानंतर आता इथे ना भजीसाठी थोडंसं बेसन पीठ घेतलं आहे आणि थोडीशीच भजी बनवणार आहे, जास्ती नाही बनवणार, कारण की संध्याकाळी म्हणलं ना तर जास्ती बनवावं लागतं, पण आता दुपारचा टाईम आहे त्यामुळे ना थोडीशीच भजी बनवणार. तर इथे ना मी थोडंसं बेसन पीठ घेतलं, त्याच्यामध्ये ना चवीपुरतं मीठ आणि थोडीशी हळद टाकली आणि थोडासा ओवा आहे ना तो हातावरती चोळून ओवा टाकला, म्हणजे अर्धा चमचा ओवा टाकला हातावरती चोळून. आणि त्याच्यानंतर ना हे बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या आणि त्यानंतर हा जो कांदा आहे बारीक चिरलेला, दोन कांदे आहेत, तर हे याच्यामध्ये मी टाकून घेणार आहे आणि हे सगळं ना व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे. तर आता याच्यामध्ये ना थोडंसं ना हा खाण्याचा सोडा जो आहे तो फक्त चिमूटभर एवढासा एवढासा टाकणार आहे. जास्ती सोडा पडला ना तर भजी खराब होतात, त्यामुळं थोडासा चिमूटभर सोडा टाकला आणि त्या सोड्यावरतीच ना मी अगोदर पाणी टाकलं चमचाभर आणि त्याच्यानंतर माझा सोडा ॲक्टिव्ह झाला तेव्हा मग मी ना बाकीचं जे बेसन पीठ आहे ते असं व्यवस्थित असं फेटून घेतलं थोडं थोडं पाणी टाकून. आणि त्यानंतर इथे मी ना भजी तळण्यासाठी तेल घेतलं आहे, थोडंसंच तेल घेतलं आहे आणि आता भजी फ्राय करून घेते याच्यामध्ये.
तर फ्रेंड्स, बाजूलाच ना नवीन बिल्डिंगचं एक काम चालू आहे आणि त्यामुळं ना ते मशिनरीचा आवाज जो आहे तो कंटिन्यू येतो व्हिडिओमध्ये, त्यामुळं थोडंसं इग्नोर करा तो आवाज. तर आता इथे ना भजी पण बनवून झालेले आहेत आणि डाळ भात तयार आहे. तर आता मी घेणार आहे जेवायला. तर फ्रेंड्स, चला तर मग आता दुपारचा लंच करूया आणि त्यामध्ये असणार आहे डाळ भात, गरमागरम डाळ भात आणि भजी. तर असा आहे आजचा हा लंच. तर फ्रेंड्स, आजचा हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया आपण नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.